नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी केली डोंबिवलीतील नालेसफाईची पाहणी. नालेसफाई त्वरित करण्याबाबत कंत्राटदारांना दिले सक्त निर्देश. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी डोंबिवलीतील नालेसफाईची आज पाहणी केली आणि आढळून आलेल्या त्रुटींबाबत मॅन्युअली आणि यंत्राद्वारे नालेसफाई त्वरेने करण्याबाबत कंत्राटदारांना सक्त निर्देश दिले. येत्या आठवड्याभरात पुन्हा पाहणी करून नालेसफाई व्यवस्थित झाली आहे याची खातरजमा केली जाईल, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली. एम I D C परिसरातील नालेसफाई एम I D C व महापालिका यांच्याकडून करणे जरुरीचे आहे. सध्या ही नालेसफाई महापालिकेकडून सुरू आहे. नाल्यांचे बळकटीकरण करण्याबाबत एम I D सीला कळविण्यात आले आहे. या नाल्यांमध्ये अनेक वेळा नागरिकांकडून कचरा टाकला जातो, त्यामुळे नाले प्रवाहित होण्यास अडथळा निर्माण होतो. यासाठी नाल्यांमध्ये कचरा टाकणाऱ्या लोकांवर दंड लावण्याबाबतचे निर्देश संबंधित स्वच्छता अधिकाऱ्यांना दिले असल्याची माहिती यावेळी महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी दिली. महापालिका क्षेत्रात सत्त्याण्णव किलोमीटर लांबीचे पंच्याण्णव मोठे नाले असून तीनशे पन्नास किलोमीटर लांबीचे छोटे नाले, गटार आहेत. आज महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी डोंबिवली एम I D C परिसरातील कावेरी चौक येथील नाला, अभिनव विद्यालयाजवळील नाला, डोंबिवली पूर्व रेल्वे स्थानकाजवळील स्टॉर्म वॉटर ड्रेनेज, आयरे भोपर रस्त्यावरील नाला, जुनी डोंबिवली रेती बंदर येथील नाला इत्यादी नाल्यांची पाहणी केली. त्याचप्रमाणे D F C C I L यांच्यामार्फत सुरू असलेल्या लोहमार्गाच्या कामांमध्ये महानगरपालिकेतर्फे सुचविलेल्या रस्ते, गटारे या कामाच्या सद्यस्थितीची पाहणी करून सदरची कामे सीडी वर्क त्वरित करण्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. यावेळी शहर अभियंता अनिता परदेशी, उपायुक्त रमेश मिसाळ, कार्यकारी अभियंता घनश्याम नवांगुळ, मनोज सांगळे, सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर, संजय कुमार कुमावत, मुख्य स्वच्छता अधिकारी वसंत देगलूरकर इत्यादी अधिकारी व कर्मचारी वर्ग उपस्थित होता. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.